प्रेमजी, चला येते मी. हो, माझा भाऊ आला घ्यायला मला.
चालली पण का? हां, आली नाही दोन मिनटं बोलायले. अरे, साडी चेंज केली वाटते तू तर.
हो प्रेमजी, आधी हिरव्या कलरची घातली होती, तर ती स्वयंपाक केला ना मी, तर त्यांनी पूर्ण खराब झाली होती ती. हां, मला खूप लवकर लवकर केल्यानं मी खूप साऱ्या पोळ्या होत्या, मग त्याच्यामुळे मग माझ्या अंगावरती पीठ वगैरे लागलं होतं, तर साडी खराब झाली. मग मला हे रागिनी म्हणे, तू अर्चना साडी चेंज करून घे म्हणे, तर म्हणून साडी ही घातली मी आता.
खूप सुंदर दिसत आहे अर्चू. आता तर हिरव्या साडीपेक्षाही सुंदर या साडीवर दिसत आहे. तुझ्यापासून एक एक पल मला एक एक दिवसासारखा वाटतो, एक एक पल. हं? आता चालली पण तू माहेरी, आता कधी मला कधी बोलावशील मग घ्यायला?
<laughs> आता काय माझ्या बिना एक मिनिट पण राहू शकत नाही का तुम्ही? हां, एक मिनटं.
एक सेकंड पण मला एक दिवसासारखं वाटते. हां, मग आता तू इमॅजिन कर की चोवीस घंट्यात किती सेकंड असतात, तर त्या चोवीस घंटे म्हणजे तेवढे दिवस झाले ते माझ्यासाठी. समजते तुला काही?
खरंच का? हं, बस लग्न झाल्यानंतरच तर त्या मिठ्या मिठ्या गोष्टी, त्याच्यानंतर तर बायकोला म्हणून पण पाहत ना.
नाही नाही कोयल, त्यासोबत मी खरोखर प्रेम केलं. माझ्या प्रेम आपण बुढे बी होऊ ना असंच राहीन, असंच प्रेम राहीन. आहेत ना असे कपल असतात ना, हं, की जे लग्नापासून जे बायकोले प्रेम करतात तर ते एकदम सत्तर सत्तर साठ साठ वर्षाचे होतात ना, तरीसुद्धा त्यांचं प्रेम असंच राहते एकदम. जसे पहिलं पहिलं नवरी नवरींचं प्रेम आहे ना तसंच राहते. हो, मान्य आहे, सर्व माणसं तसे असतात. स्टार्टिंगला प्रेम करतात बायकोला लग्नाच्या आधी. हां, लग्नाच्या आधी फोनवर बोलणं, फोनवर बोलणं काय, घुमायला नेणं काय. हां, जसं जसे लग्नाला वर्ष जातात, वर्ष काय ते महिने, दोन महिने, चार महिने, सहा महिने, पाच महिने, त्यात ते बायकोले इरिटेट होऊन जातात बायकोपासून. मग बायकोले विचारत पण नाही जेवली का नाही, का खावली का नाही. आपलं आलं, जेवलं, झोपलं, आपलं मनमर्जीनं राहिलं. आहेत ना असे, पण मी त्यातला नाही आहे. माझं प्रेम तुझ्यासाठी जसं आज आहे ना तसं उद्याही राहील, परवाही राहील, हमेशा राहील. हां, जोपर्यंत मी आहे तोपर्यंत हे प्रेम असंच राहील.
हो का? खरंच का प्रेमजी? तुम्हाला तुमच्यासारखा जीवनसाथी मिळणं खूप अवघड आहे, खूप मुश्किल आहे की बायकोला एवढं प्रेम करणं कोणीच माणूस करत नाही. हां, पण प्रत्येकाने आपल्या बायकोला असंच प्रेम करायला पाहिजे, हं? कारण की ती त्या माणसासाठी काय करत नाही नवऱ्यासाठी. हां, लेकरांना पालनपोषण करते, त्यानंतर घरचे कामं करते, हां, आणि नवऱ्याला पूर्ण प्रेम देते. तरीसुद्धा काही काही बायांना किती अवहेलना घ्याव्या लागतात. नवरे काही चांगले वागत नाहीत बायकांसंग, पण हे चुकीचं आहे. प्रत्येक माणसाने आपल्या बायकोवर प्रेम करायलाच पाहिजेत.
अर्चू, दुसऱ्याचं तर माहीत नाही, पण मी तुला एवढं प्रेम देईन की तू तुझं माहेर विसरून जाशील.
नो नो नो, असं होऊ शकत नाही. मी माझं माहेर कधीच विसरू शकत नाही. माहेर माहेर असते, सासर सासर असते. आज मी पाहिलं. <laughs>
आईने स्वयंपाक करायला लावला म्हणून.
छे हो, ती गोष्ट नाही आहे, पण कसं मी एवढी तयारी केली होती, साडी घातली, एवढ्या ज्वेलरी घातली होती, मी निघाली होती. माझी आई, माझी काकू असती ना, तर माझ्या काकूंनी म्हटलं असतं राहू दे अर्चू, स्वयंपाक करू नको, मी करून घेईन, तू एवढी तयारी केली आहे. पण आत्याबाईला म्हटलं मी गोड बनवते, तर आत्याबाईंनी तीन किलोच्या पोळ्या टाकायला लावल्या मला. तीन किलोच्या, तुमच्या बहिणींनी आणि तुमच्या आईनी, तुमच्या घरची प्रथा आहे म्हणते. चला ठीक आहे, केले मी पोळे, झालं काम आता. हां, पण ते मी सांगत आहे, मी तुमच्याकडे शिकायत नाही करत आहे तुमच्या आईची आणि तुमच्या बहिणीची, पण मी सांगत आहे की माहेरमध्ये आणि सासरमध्ये खूप डिफरन्स असते. हा डिफरन्स कधीच भरू शकत नाही, कदाचित मला तरी असं वाटते. आता बाकी गृहिण्यांचं माहीत नाही मला, पण एक माझं ओपिनियन आहे की सासर कधी माहेरचं प्रेम देऊ शकत नाही. Nothing in impossible.
आता तुमच्या सासूचं ननदचं तर माहीत नाही, पण नवरा तर तुला एवढं प्रेम देईन ना की तू शंभर टक्के विसरशील.
जीजू काय पट्टी पडवताय माझ्या बहिणीला तुम्ही? म्हणजे माहेर सोडता काय? हां, एका दिवसात तुम्ही माहेर सोडता काय? हां, म्हणजे आम्ही दोघी बहिणी आता बघा ना वी वीस एकवीस वर्षापासून सोबत सोबत आहो, आता माहेर बोलवता का काय माझ्या बहिणीले? वा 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 जीजू.
मग नाही तर काय राखी नाही. हां, मग काय तुझ्या काय मायाच्या आठवणीतच राहीन का आमची वहिनी डुबलेली? हां, दादाही प्रेम देतील, आम्ही घरवाले बी लय प्रेम देऊ. हां, आणि मी बी दे राहू ना दिराच्या नात्यानं माझ्या वहिनीला काहीच कमी राहणार नाही. हां,
तुम्ही कितीही प्रेम करा पण माहेरच्या प्रेमची बरोबरी करूच शकत नाही. अर्जू बरोबर बोलले की नाही मी? हो हो, तू पण बरोबर बोलत आहे आणि प्रेमजी पण बरोबर बोलत आहे. प्रेम तर मला दोघांकडून मिळत आहे ना, फक्त प्रेमचा हा तरीका वेगवेगळा असतो. पण प्रेम तर सारखंच आहे ना. हे पण मला तेवढं प्रेम देतील आणि माहेरचे लोकं पण तेवढंच प्रेम देतील. फक्त फरक एवढा आहे, तिथली प्रेमाची वड ही वेगळी आहे, इथली प्रेमाची वड ही वेगळी आहे.
अरे वा वहिनी, एक नंबर जवाब दिला तुम्ही. हां, एक नंबर जवाब दिला. तुमची बहीणला तर नॉलेजच नाही या गोष्टींचं.
नाही जी, असं काही नाही आहे. मी मजाक करत होती, मस्करी करत होती. मला माहीत आहे. हां, अर्चू असंच सांगणार आहे. अर्चू तुझं अगदी बरोबर आहे. आम्ही जेवढं प्रेम करतो ना, आमच्यापेक्षा काही गुन्हा जास्त तुला प्रेमजी प्रेम करतात आणि तुला शंभर टक्के इथे खूप खुशी मिळणार. खूप छान घर आहे तुझं, सर्व लोकं खूप छान आहे इथं. तुझ्या जीवनाची सुरुवात खूप चांगली होणार आहे.
Thank you सालीजी, हां, बहिणीला समजवण्याबद्दल, नाही तर तुमची बहीण टेन्शनमध्ये आली होती.
हो जिजू, होत असते ना, तसं होत असते ना. आता नवीन नवीन लोकं, नवीन नवीन घर, आता आम्हाला आमच्या घरी राहायची आदत असते. आता अचानक सगळे नवीन लोकं, हां, नवीन घर, नवीन विचारधारा सगळ्यांच्या, सर्वांच्यासोबत सोबत सोबत चालणं कठीण आहे ना. इथं एकदम माहेरातनी आम्ही एकवीस वर्षाची जिंदगी तिची, हां, आता डायरेक्टली एक दिवसात इथं, हं, म्हणजे लोकांना समजायला कळायला टाईम लागेल ना. अर्चू रागिनी, चला तुमचे भाऊ आलेले आहेत, घाई करत आहेत घ्यायची. कसं पाण्याचे वादळचे बादल आलेले आहेत, कधी पण पाऊस येऊ शकते. चला चला प्रेमजी, हो भाऊजी, झालंच नाही का बोलणं आमच्या बहिणीसंग अजून? चला चला त्याला जाऊ द्या बरं, उशीर होत आहे, मग पाणी वगैरे आलं ना तकात होऊन जाईल. आता एका दिवसाची तर गोष्ट आहे बाबा. हां, उद्या तुम्ही चालेल दादा घ्यायले माझ्या बहिणीले अर्चूले, हां बवळा घ्यायला चालेल दादा ना.
हो हो ताई चला. हं, चला प्रेमजी, अं, दादाला पण उशीर होत असेल ना, पाणी वगैरे पाऊस आला ना तर खूप अखातून जाणार मग. जीजू चला ना मग, तुम्ही सोबत चला. हां चला तुम्ही सोबत चला, ताईला एकटं सोडायचं नाही ना, तुम्ही चला, तुमचे भाऊ बी येत असं तुमच्या, चला बरं.
मी तर येणारच आहे बा, उद्या याल तुम्ही येणार आहे, आता याल तुम्ही येणार आहे. दा चाललं मग, आता चाललं जाऊ संग यांच्या. चालते का असं? मग चाललं ना, मी बी येतो सोबतच.
हो हो प्रेमजी, हां भाऊजी थोडं थांबा, थोडं शांत राहा. आईला माहीत पडलं ना तर बघा मग कधी तुमची खटियाकडी बिस्तरा गोळ करून टाकीन, तसं नसते.
वहिनी मग कसं असते?
आता कसं आहे, नवीन नवीन आहे, पहिलाच दिवस आहे नवरींचा, तर आता तिचे भाऊ वगैरे तिला घ्यायला आले, आता हे जाणार अर्चू तिथे त्यांच्या घरी राहणार. हां म्हणजे माहेरातून अचानक आली तिला करमेल नाही ना, ते एक दिवस तिथे राहावं लागेल तिला. मग तुम्हाला फोन करतील नाही, म्हणजे एक तर परवा दिवशी, एक तर उद्या संध्याकाळी तुम्ही चालले जाता, मग एक रात्रीचं मुक्काम करून सकाळी दुपारी अर्चूला एक देवदर्शन करून घरी घरी परत घेऊन यायचा. अशी एक प्रथा आहे. हां प्रथा परंपरा आहेत ना काही बांधलेल्या बुड्या माणसानं केलेल्या, याच्या मागे काही ना काही असेल ना तथ्य तथ्य. हां तुम्ही तर आले होते बापा तुमच्या भावासंग, हां मला घ्यायले आले नव्हते का, बवळा आला नव्हता का?
हो हो वहिनी माहिती आहे ना मला. हं, दादा संग आम्ही तिघही भाऊ आलतो घ्यायले. <laughs>
मग सर्व तर माहिती आहे बापा. ऐ चल बरं अर्जू, हे नाटकं करतात असेच सगळे भाऊ नाटके नाही ते. चल रागिनी चल बरं, ते दादा कल्ला करतील ना, चला चला लवकर चला, यांना येऊ द्या मागून, यांना यांच्या संग नांदी लागसान ना ते आधी संध्याकाळी इथंच करतील. हो हो ताई चला, येते आहे प्रेमजी.
वहिनी दोन मिनटं, फक्त दोन मिनटं.
अं, ताई चला, जीजू दोन मिनटं म्हणून दोन घंटे केव्हा लावतील ना सांगता येणार नाही. अर्जू चल लवकर, दादा कल्ला करेल, चल लवकर. हो हो रागिनी बरोबर बोलत आहे, चला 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 अर्जू चल, रागिनी चल लवकर.
<laughs> बघ ना रागिनी, हं, दादा तर माझ्या वहिनीच्या पहिले चालला गेला. <laughs> दादाची खूप मजा येत आहे.
हो आता तुमचं लग्न होईपर्यंत, तुमचं लग्न झालं की तुम्ही पण तुमच्या बायकोच्या मागं असेच पडसाल ना. <laughs>
नाही नाही मी नाही पडणार असं. हां शरत लावून घ्या कितीची माझ्यासोबत.
हं, राहू द्या, असेच म्हणतात सर्व माणसं. हां तुम्ही पण तुमच्या बायकोच्या मागं असेच पडसाल. आता मी थोडा राहणार आहे पाहायला.
नाही नाही रागिनीजी, असं काही होणार नाही आहे बरं, पाहून घे जा, पाहून घे जा.
हो हो पाहणार पाहणार जरूर पाहणार. हां तर मी तर राहणार नाही राहणार, पण अं, ताईला जरूर विचारणार <laughs> की आधीजी तुमच्या बायकोच्या मागं घुमतात की नाही. <laughs> झालं बापा, हां लग्न पार झालं एका पोरीचं तुमच्या घरचं. हां दोन दोन पोरी होत्या, आता फक्त रागिनीचं टेन्शन आहे का रे?
नाही नाही अं, मावशी, हा टेन्शन थोडा म्हणता येते काही. हा पोरी काय बोज थोडा आहेत माझ्या बापाचा. हां त्या तर बिचारा आपलं भांडी घेऊन येतात. आता लय पा उपकार पा शांता काकूच्या आमच्यावर किती आहेत म्हटलं. हां अर्जुन मनानं पसंत केलं प्रेमला, आम्ही नाराज होतो, पण आता परमेश्वराच्या हातात हात परमेश्वरानं लिहिलेलं विधान होतं हे कन्यादान हे शांताबाईच्या शांता काकूच्या हातातून होईल. पा तेच झालं की नाही म्हटलं.
नाही तर बाबांना किती सोनं लाणं सगळं जमा करून ठेवलं होतं. हां, अर्जूचं लग्न कसं करायचं आहे, काय करायचं आहे, सगळं आमचं प्लॅन होते. पण आता कसं परमेश्वराला मंजूर होतं, ते परमेश्वराला करायचं होतं शांता काकूच्या हातातून, पण झालं की नाही? हां, शांता काकू तुमचे लय लय आभार. हां, आम्ही रागात होतो बा, यांना मंदिरात लग्न केलं असतं, हे तरी पळून लग्न केलं असतं तर काय चांगलं वाटलं असतं. हां, जे लग्न तर जे आयुष्यात एकच बार होते ना, तुम्ही माझ्या बहीणच्या पूर्ण इच्छा पूर्ण केल्या. तुमचे लय लय आभार काकू. हां, लय चांगले आहात तुम्ही. तुमच्यासारखे लोक या दुनियात लय कम आहेत, लय कम आहेत.
शांताबाईसारखे बेवकूफ लोक या दुनियात खरंच का माहीतले. एकदम रिकामी आहे शांताबाई. काय काम होतं एवढा खर्च करायचा, निरा पाण्यासारखा पैसा वाहवल्या दोन दिवसात नाही गेले ते तीन एक लाख तर गेलेच असतील बापा. हम्म, हो बापा, शांताबाईनं मोठा तीर मारला ना. पाय व शांताबाई, घे तारीफ लूट. लीला, तुला तारीफ लुटायची आदत तुले आहे. हां, स्वतःचा तारीफ ऐकायची आदत तुले आहे. मला नाही बापा ते आदत फादत आपल्याला नाही आहे. मी जे केलं बापा ते माझ्या मनाची इच्छा होती. हां, मला कन्यादान करायचं होतं, मी केलं बापा. या तारीफ थोडं केलं काही, ते तारीफ तुला आवडते. बरोबर बोलली वा शांती, बरोबर बोलली बापा. निर्मलाला काही अ, अक्कल नाही, निकिली अक्कल नाही. हे निर्मलाच्याच नक्षी कदमवर चालते. दोघी सैलन्या एकच आहेत बापा, एकाच दोरीत बांधलेल्या आहेत. लिलाले काही लाज नाही आहे. हां, काहीच लाज नाही लिलाले. हिनं करायचं होतं एखाद्या पोरीचं कन्यादान, हिच्या पोटी तर पोरगी नाही. शांताबाईला तर एक पोरगी आहे, तरी हिनं कन्यादान केलं. राहू बापा, कॅसेट लावू नका मामा ते कन्यादानची. आता माझ्या नशिबात नाही तर नाही, मला काही फरक नाही पडत बापा. आहे की नाही बरं? होईन मला नात गीत एखादी पाहिन ताई, मग मी महापोराचं लग्न होईन ताई. आता काय मला टेन्शन राहिलं, कन्यादान नाही झालं आणि हे नाही झालं ते तुम्हीच घ्या पुण्य, तुमच्याच अकाउंटमध्ये टाका पुण्य. मी करतो तशी पुण्य दुसरं. हा, लोकांना पाणी पाजतो, हे ते करतो, लय पुण्य करतो मी.
पण काकू तुम्ही एवढं चांगलं केलं ना छानपैकी, माझ्या बहीणच्या पूर्ण इच्छा पूर्ण केल्या. नाही तर आमची इच्छा होती बरं असंच लग्न करायची. मग खरं सांगू ना, तुम्ही आमच्यापेक्षा बी लय चांगलं लग्न केलं.
अगं बाई मम्मी बघ ना, पाय ना मोठ्या मोठ्या गोष्टी झालं गेलं. शांत काकून लग्न केलं, आता मोठ्या मोठ्या गोष्टी झाडू राहिला इथे येऊन. पाय ना ठुमक्या तोंडाचा बसलाही मस्त, बहिणीला घ्यायला आला तर काही खाल्लं पिल्लं वाटे, नाश्ता गिश्ता केला वाटे मस्त दाबून. हं, पाय ना कसा बोलू राहिला, आम्ही असंच केलं असतं, आम्ही तसंच केलं असतं. झालं बहिणीचं लग्न फुकट फाकट आपल्या गळ्यात होऊन दिली आता ते अर्चना. हम्म, सगळेच बोलतात असे बापा. हं, बरे आले बहिणीले घ्यायले. हं, हा आता झालं लग्न कार्य तर कोणी म्हणते आपण आम्ही असं केलं असतं, आम्ही तसं केलं असतं. करायच्या वेळेस तर कोणी नसते. हं, केल्यावर आयत्या पिठावर गावळे काय चाललं आता. आता काय करावं लागते तुम्हाला? फुकट फाकट बहीण रवाना करून दिली आमच्या घरी. हं? साड्यापासून सगळं शांताबाईनं केलं, लग्न शांताबाईनं केलं. तुम्ही काय केलं? फक्त पोरगी पैदा करून ठेवली वाटते. हां, पैदा करायचा कसं माहीत नाही लोकांले, पण लेकीबाईले काय द्या लागते काही नाही. सासरवडीलचे लोक काय म्हणतील, काय घेणं देणं तुमच्या लोकांले बापा. मस्त आहे पण हां, अशाच पोरगी पैदा करावं, अशाच लोकांच्या मागाला होऊन द्यावं. मस्त आहे पण हे तुमचा बिझनेस तुमचा. हां, बिझनेस लय चांगला आहे पण तुमच्या घरचा. मायबापांचा बी मस्त आहे ना बापा. पोरगी शिकून दिला रचनाले पटून घ्या अमीर घरचा पोरगा आणि पाहून चालली जाय त्या संग. हां, करत राहतात लोक मागचे मग. अशा शांताबाईसारख्या भोळ्या बिसऱ्या बाया असल्या त्या आहेतच रिकाम्या, मग रिकामेपणा करायले.
आई बाई निर्मला, काय बोलू राहिली वा? हां, बोल नका ना मायाशी. म्या केलं कन्यादान केलं, घडीघडी काय उकरून काढू नका बापा. म्या कन्या समजून तिचा जो खर्च केला तो खर्च केला. तो काय म्हणून राहिली वा माय? बेवकूफ दिसतो का तुला मी? हं, म्या मामानं नाही केलं. नाही व शांताबाई, ते तर तुझं मोठं पण आहे व, तुझं मोठं पण आहे, पण यांचं किती लहानपण आहे. हां, की फुकट फाकट पोरगी रवाना करून दिली, काही अंदर नाही दिलं, काही नाही दिलं पोरी संग. एखादे मग म्हणते की बापा दोन एक लाख लागले असते लग्नाला आम्हाला, तीन एक लाख लागले असते, एक दीड लाखाचं अंदन देऊ द्या, भांडे देऊ द्या पोरीच्या घरी. हां, ते नाही होतं एखादी एफ डी करू द्या, जवायला देऊ द्या पैसे उरलेले. तसं काही नाही, फुकट फाकट जत्रा जोकट केली, आता मस्त हातपाय चोन म्हणून राहिले आम्ही केलं असतं. अजूनही काय वेळ झाली, द्यावं नाही का काही पाठवून पोरी संग सामान? अरे बापरे, बरं झालं मी अर्चूला आतमध्ये नाही आणलं. मी म्हटलं दादाला आवाज देते, हां जिजाजी आणि अर्चू बाहेर गाडीजवळ उभे आहेत. हां, बरं झालं मी आतमध्ये नाही बोलावलं बाबा, नाही तर अजून किती खराब वाटलं असतं अर्चूला. हिची सासू नाना प्रकारचे बोलणे बोलून घेऊन राहिली माझ्या दादाले. आता पहा, एका पोरीचं तर फुकट करून दिलं, आता दुसरीले पहा मग एखादा फुकट जवाई. हां, फुकट कामं तर लय आवडतात तुम्हाला लोकांले, भेटून जाणे एखादा फुकट्या. हां, हिचंही असं करून टाकजा लग्न म्हटलं. हां, लग्नाच्या पहिले पाहुणे आणायचे बोलवायले, पोरीले मनाचं पटवून घ्यायचं पोराले. हां, काही फ्रेंड रिक्वेस्ट वगैरे पाठवून बोलून घ्यायचं. मग बाईस म्हणायचं आम्ही लग्न करत नाही, आम्ही लग्न करत नाही बापा, तुम्ही लालची लोक काही मागितलं तर. आणि मग पोरगी पाहून पाठवून द्यायची त्याच्या मागं. पोरगी एक बार पाहून गेली की मग लोकांना समजवलं समजवलं, आले मग अक्षर टाकायले, अक्षर टाकायला आले की झालं मग तुमचं काम डबल पहिलेसारखंच. हां, पोरगी आहे आमची, घ्यायला या, घ्यायला जा. मस्त आहे पण तुमचं, तुमचं तर स्वागत करायला पाहिजे तुमच्या लोकांचं.
आता बाई, आमची एवढी बेइज्जती कोण करू राहिले तुम्ही? हं? आम्ही आमच्या परीनं तुम्हाला ज्या ज्या वस्तू लागतात ना त्या त्या पाच वस्तू मोठ्या मोठ्या घेऊन देत आहो ना, मग तुम्ही अशी बेइज्जती काऊन करताय आमची?
अरे बाबा, हां, मला नाही माहिती तुम्ही काय दिलं देत आहे तर, पण मी बेइज्जती नाही करते तुमची. अरे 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 पोरा, माझं खराब नको वाटू दे म्हणणं बापा. ते आते हा आत्याच्या नात्याने मी सांगू राहिली, असं करणं केलं की किती फायदे आहेत लोकांचे, म्हणून म्हटलं बापा म्या. हां, माझ्या मनाचं बुरं नको वाटू देऊ. हां हां हां, बुरं नाही, बिलकुल बुरं नाही. आई माय, आई देत आहेत म्हणते हो माय वस्तू घेऊन मोठ्या मोठ्या. जाऊ दे माय, जमलो. हां, अरे दादा तसं नाही आहे, आईचं जे आहे ना बोलण्याचा थोडा तरीका अलग आहे थोडासा. हां, ते अशी कडू बोलते पण खरी बोलते. आम्ही मायले की तशाच आहो, आमचे बोलणे लोकांना कडू वाटतात, पण आम्ही खरं बोलतो. खऱ्याचा साथ देणाऱ्या बाया आहो आम्ही, तर आमच्या गोष्टीचा राग नका येऊ देऊ. आम्ही तर सहज असंच म्हटलं. चला आता बाई, येतो मग आम्ही. ताई बाहेर उभी आहे, गाडी वगैरे काढलेली आहे. हां चला दादा मग चला, सामान पण बाहेर ठेवलेलं आहे. लेच नालायक आहे बाई निर्मला, लेच नालायक आहे. सांग ना बाई, बरं झालं ते नवरी तिथे नाही आहे, काय मनाला भेटली असती. पाहिजे बहीणचा चेहरा किती उतरला रागिनीचा. असं नाही करू माय, हिच्या पुटी पाटी आहे काय. गंगा आत्या बाई काय सांगताय मूर्ख बाईले, स्वतःच्या पुरीले काय दिलं तर हे काय हे जाडीचं तर लागून होऊन नाही राहिलं. याच्या पहिले एक पोरगी नाही काय? हां, तिथं आली नाही, ते गेले नवऱ्यासंग बाहेर, बाहेर गेले घुमायले, आली नाही ते. भांडणं झाले होते ना सासाचे जवाय, सासूचे आणि आणि त्या जवायचे ते आणलेच नाही, ते आणलंच नाही त्यांना, बरं नाही आणलं. हां, हे काय वाडा आहे बुडी आमची सासू लय बदमाश आहे. स्वतःच्या पोरीचं मस्त पाहते आणि दुसऱ्याच्या पोरीला पाय कशी वानं वानं बोलते. असं नाही करायला पाहिजे. मन दुखलं त्या माणसाचं, त्या दादांचं मन किती दुखलं पहा बरं. रागीचा चेहरा किती उतरला. काय करा बाई, आमच्या सासूला तर मीजच नाही बोलायची. नाही ना हो माय, त्या सासूला आहे ना चांगले असे चराटा निघायला लोक चांगले झपके पाहिजेत. आणि ह्या नाजूकाले करायचं लग्न द्या कोणाच्या मागं लावून इले. हं, काय पाहू नका, द्या लावून कोणाच्या मागं. बरं बरं बरं, आता प्रेमले सांगतो ना काय, नाही तर करसान चुगल्या आमच्या मायलेकीच्या की बा तुमच्या मायनं असं म्हणलं, तुमच्या मायनं तसं म्हटलं. आता तुम्हाला जे द्यायचं आहे बापा ते देऊन द्या वस्तू, आम्ही काय मागत नाही हे तुमच्या मनानं. नाही तर वस्तूच्या जागी ज्या वस्तू होतात पैसे ते माझ्यावर देऊन दे जा. आता प्रेमले सांगू नका तुमच्या आईनं असं म्हटलं म्हणून, माझ्यावर देऊन दे जा. सगळे पैशाचे व्यवहार महातीच आहे, काही वस्तू नका घेऊ. वस्तूचे जेवढे पैसे बनतील ते मला देऊन दे जा. आमच्या घरात सगळ्या वस्तू आहे पा, सोफा आहे, गिझर आहे, हां दोन डोजा फ्रीज आहे, हां फर्निचर विथ किचन आहे आमचं. काहीच कमी नाही आमच्या घरी बापा. हे तुम्हाला वाटलं तर मग सामान घालून देता आणि त्याचे पैसे जोडजाड करून जे जे हिसाब लागते ते पुठ्ठं आणून माझं देऊन द्या, मी बरोबर ठेवून देतो. हां, त्यांच्याच कामी येईन, त्यांच्याच कामी येईन ना प्रेमच्या, माझं देऊन द्या पैसे आणून. हो हो आतेबाई, मी बाबासंग बोलते, बाबाला सांगते, मग ते बोलून घेतील तुमच्यासोबत. हो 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 चालते ना, चालते, तसंही चालते. चला मग या. हां नमस्कार, या मग. येईन पिन माय पोरगा उद्या घ्यायले त्या अर्जीले. अरे माय बाहेर लोक तर चलावं, वाटी चलावा.
हो हो चला येतो आम्ही. हां, नमस्कार नमस्कार करतो.
हो हो नमस्कार नमस्कार. चला माय आपणच चला वाटी लावायले. चाल ना हो निर्मला, चल ना हो, चल ना निर्मला. मम्मी नूडल्स बनलेले आहेत, आपण नूडल्स खाऊ. जाऊ दे आणले वाटी लावायले. कोणते हिरू नाही का कुठची वाटी लावा लागते तिला. शांताबाई गंगा तुम्ही जा ना वाटी लावायले. हां इले घेऊन जा मासून इले. मला थोडंसं चहा ठेवला बाई, थोडी चहाची जरा पाली, मी चहा पितो, तुम्ही जा. कशा बाहेर काय माहीत बाई. आई माय बुढी इथंच बसायला वाटते. अरे बाई पेसान का चाय? नाही नाही बाई ना, मी नाही पेत चाय, मी चालली वाटी लावायला नवरीनले. नवीन जोडपाय माय, जाऊ तितकं काय होते. बुडगी गेले रिकामी आहे. हां जा ना जा मग जा, आम्ही पेतो दोघी मालिकी चाय.